शिवसेना ठाकरे गटात डॉक्टर विश्वास वळवींसह अनेक पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश. पालघर जिल्ह्यात पावसाचे आणि आरोग्याचे खूप प्रश्न आहेत आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या ठिकाणी खूप काम केली म्हणून आम्ही त्यांच्या पक्षात आज प्रवेश केला. शिवसेनेचे दोन गट असले तरी पालघरच्या जनतेचा विश्वास उद्धव ठाकरे यांच्यावर जास्त आहे. शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम उद्धव ठाकरे व त्यांचे कार्यकर्ते पोहोचवतील, ते अधिक सोयीचं होईल, त्याकरता मी पक्षात प्रवेश केला आहे.